नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, खूप छान सपोर्ट करतायत तुम्ही मला. तर भरपूर मैत्रिणींच्या कॉमेंट्स आलेल्या की तुम्ही मी शॉर्टमध्ये हा व्हिडिओ टाकलेला होता, पहिला मी चपातींचा पण व्हिडिओ टाकलेला, तर भरपूर भरपूर असं खूप छान तुम्ही त्या व्हिडिओला प्रतिसाद दिला. त्यानंतर मी शॉर्टमध्ये एक भाकरींचा व्हिडिओ टाकलेला, तर भरपूर मैत्रिणींनी कॉमेंट्स केल्या की तुम्ही पूर्ण व्हिडिओ दाखवा, म्हणजे पीठ मळल्यापासून पूर्ण व्हिडिओ दाखवा, तुमच्या भाकरी म्हणजे खूप छान अशा फुगल्या जातात. तर मैत्रिणींनो, मी इथे ज्वारीची भाकरी दाखवत आहे. तर पीठ आपल्याला ना 1 ते 2 मिनटासाठी मस्त असं मळून म्हणजे रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. त्याने काय होतं तर आपली भाकरी ना एकदम मऊ आणि छान होते आपली भाकरी. आणि भाकरी खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, अशी मीडियम आपल्याला थापून घ्यायची आहे. तर इथे मी ज्वारीचं पीठ मळून घेते आहे. तर बघा कसं मळून घेते, एकदम रगडून रगडून मळायचं. आणि ज्वारीमध्ये ना आपल्याला 2 किलो समजा ज्वारी असेल ना तर 1 किलो आपल्याला धुतलेले तांदूळ टाकायचे, धुवून आणि सुकून घ्यायचे तांदूळ. तर काय होतं, एकदम पांढरे शुभ्र मस्त अशा भाकरी पण येतात आणि मस्त कलर येतो एकदम छान भाकरींना आणि मस्त अशा टम्म फुगल्या जातात. तर बघा इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे, व्यवस्थित रगडून रगडून मळायचं. आणि आपण जेव्हा हा उंडा बनवतो ना तर साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं. त्याने काय होतं, आपल्या ज्या कडा असतात ना भाकरीच्या त्या चिरल्या जात नाही. तर एक साईडला बघा असा हात लावून व्यवस्थित अशी थापून घ्यायची भाकरी आपल्याला. भाकरी आपल्याला खूप जाड किंवा पातळ नाही करायची, मीडियम ठेवायची, तर छान होते भाकरी. तर इथे बघा मी आता भाकरी थापून घेत आहे. कोणी कोणी गरम पाण्यामध्ये पण करतं, तशी केल्या तरीही चालतील, तर त्या पण एकदम नरम होतात. अशी पण साध्या पाण्यामध्ये केली तरी छान नरम होतात भाकरी. नक्की तुम्ही भाकरी माझ्या पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो. तर मस्त अशी थापून घ्यायची, गोल गोल भाकरी ही गोल झाली पाहिजे छान. म्हणजे कसं काही आपण म्हणजे खाताना कोणतीही गोष्ट बघतो ना, पहिले आपल्याला डोळ्यामध्ये भरली पाहिजे, नंतर आपल्याला खाण्याची आपोआप इच्छा होते. तर इथे बघा भाकरी मी मस्त अशी थापून घेतलेली आहे. आणि हा माझा लोखंडाचा तवा आहे मैत्रिणी, लोखंडाच्या तव्यावर छान भाकरी भाजल्या जातात. तर इथे भाकरी थापून झालेली, एक साईडला पीठ असतं त्याच्यामुळे मी पाणी लावून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर मस्त अशी आपल्याला पहिला फुल गॅस ठेवायचा आणि नंतर कमी करायचा. पहिली आपण जेव्हा भाकरी टाकतो ना तव्यावरती तर तेव्हा आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे, नंतर कमी जास्त करून गॅस आपल्याला भाकरी भाजायची आहे, फुलच गॅस नाही ठेवायचा. खूप छान भाकरी होते. नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही भाकरी बनवून बघा मैत्रिणींनो. फक्त पीठ चांगलं मळलं ना की आपल्या भाकरी छान होतात. आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो त्याचप्रमाणे आपल्याला भाकरीचं पण त्याचप्रमाणे रगडून रगडून पीठ मळायचं आहे. जेव्हा एक उंडा बनवतो आपण तेव्हा पण रगडून रगडून बनवलं, पीठ मळून घेतलं ना तर खूप छान फुलते भाकरी आपली, मस्त फुगते ती भाकरी.
तर नक्की करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणी, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असतील चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा. आणि कोण माझ्या म्हणजे ज्या लाडक्या मैत्रिणी होत्या त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ आहे. तर त्यांनी भरपूर अशा कॉमेंट्स केलेल्या की तुम्ही भाकरी एवढी छान फुगते, तर तुम्ही भाकरी कशी बनवता, तर त्याचा पूर्ण व्हिडिओ टाका. तर मी माझ्या खास मैत्रिणीसाठी हा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि नक्की नक्की कॉमेंट्स करा व्हिडिओ म्हणजे हिचा भाकरीची पद्धत तुम्हाला कशी वाटली माझी. तर बघा मी एक साईड भाजून झालेली आहे, तर मस्त अशी टम्म आपली भाकरी फुगलेली आहे बघा. आणि खूप छान होते भाकरी, नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा भाकरी. तर गरम गरम खायला मस्त. आणि साध्या पाण्यात केली झटपट म्हणजे पटकन होते आणि फुगते तेवढीच फुगते आपण जसं गरम पाण्यामध्ये करतो. तर नक्की ज्वारीमध्ये थोडं तांदूळ टाका, मस्त अशा भाकरी तुमच्या बनल्या जातील. तर इथे बघा भाकरी आपली तयार झालेली आहे. बाय मैत्रिणींनो.